माझी शाळा सुंदर शाळा ग्रामविकास मंडळ नवलनगर संचलित पंडित जवाहरलाल नेहरू सहकारी शेती विद्यालय व इंदिरा गांधी कन्या विद्यालय नवलनगर येथे सन 1992-93च्या इयत्ता 10वी स्नेहसंमेलन मेळावा उत्साहात पार पडला. Dhule तालुक्यातील नवलनगर येथील माझी शाळा सुंदर शाळा ग्रामविकास मंडळ नवलनगर संचलित पंडित जवाहरलाल नेहरू सहकारी शेती विद्यालय व इंदिरा गांधी कन्या विद्यालय नवलनगर, तालुका जिल्हा धुळेचा 1992-93 इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन कार्यक्रम अतिशय उत्साहात दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी पार पडला. कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री नानासाहेब विजय नवल पाटील, नवलभाऊ प्रतिष्ठान मानद संचालक गरुड सर, गोसावी मॅडम, VR Vispute, माजी मुख्याध्यापक गोसावी सर, माजी मुख्याध्यापक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष PC Thakare, DB Patil, DS Patil, YR Patil, DK Pawar, SN Patil, SR Patil, Nandu Gopal आदी सर्वच माजी शिक्षक, मुख्याध्यापक, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी स्नेह मेळावा पार पडला. यावेळेस सर्व माजी मुख्याध्यापकांना, पदाधिकाऱ्यांना श्री छत्रपती शिवरायांचा पुतळा या ठिकाणी भेट म्हणून देण्यात आला, तर जुन्या आठवणींना या ठिकाणी उजाळा देण्यात आला. 150 ते 200हून अधिक विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी सर्व माजी विद्यार्थी, माजी मुख्याध्यापक यांनी कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
नवलनगर येथील पंडित नेहरू सहकारी शेती विद्यालयच्या 1992-93च्या इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा स्नेह मिलन मेळावा आज येथे संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी जवळजवळ 32-33 वर्षानंतर जे माजी विद्यार्थी होते ते विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी एकमेकांशी संपर्क साधून आज ते सगळेजण या ठिकाणी एकत्र आले आहेत. उद्देश एवढाच की आपण इतक्या वर्षानंतर पुन्हा एकमेकांना भेटावं, एकमेकांचं हितगुज विचारावं, एकमेकांना कोणत्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आहेत त्यांची विचारपूस करावी, सुखदुःख वाटप करावं, या उद्देशाने हा मेळावा इथं आयोजित केला होता. तर या ठिकाणी आमचे या विद्यालयातले 80पासून तर 93पर्यंत या विद्यार्थ्यांना शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांनासुद्धा त्यांनी या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं. आणि या सर्व मेळाव्या निमित्ताने या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत माननीय नानासाहेब विजय नवल पाटील, माजी केंद्रीय दळणवळण उपमंत्री, हे सुद्धा आवर्जून उपस्थित होते. त्यांनी या विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला.